नमस्कार विद्यार्थी मित्र, यापूर्वी फायनान्शियल अकाउंटिंग या विषयातील काही मूलभूत कन्सेप्टची आपण माहिती करून घेतली. या विषयामध्ये जे काही तांत्रिक शब्द वापरले जातात, ज्यांना आपण कीवर्ड्स म्हणतो, अशांची माहिती आपण आता घेणार आहोत. यातील पहिला शब्द म्हणजे कॅपिटल. कॅपिटल म्हणजे मालकाने धंदा सुरू करण्यासाठी आत आणलेले पैसे किंवा अन्य वस्तू, ह्या सर्वाचं पैशामध्ये मूल्य धरलं जातं आणि त्याला आपण म्हणतो भांडवल. भांडवलाचं आणि कर्जामध्ये फरक असा आहे की कर्ज हे परत द्यायचं असतं, ते देण्याचं आपण जबाबदारी घेतलेली असते, पण भांडवल हे नफा झाला तर ते शिल्लक राहतं, वाढतं, जर तोटा झाला तर ते संपून जातं. जेव्हा भागीदारी संस्थेमध्ये अनेक भागीदार आपापल्या ठरलेल्या हिशाप्रमाणे पैसे किंवा वस्तूच्या स्वरूपात भांडवल आणतात, तेव्हा त्याला आपण पार्टनर्स कॅपिटल किंवा partners fix capital, partners current capital अशा प्रकारचे शब्द वापरतो. लिमिटेड कंपनीमध्ये जेव्हा शेअर होल्डर्स विकत घेतलेल्या शेअर्सचे पैसे भांडवल म्हणून आत आणतात, तेव्हा त्याला आपण शेअर कॅपिटल म्हणतो. शेअर कॅपिटलमध्ये दोन प्रकार आहेत, इक्विटी शेअर कॅपिटल आणि प्रिफरन्स शेअर कॅपिटल. यानंतर कोऑपरेटिव्ह सोसायटीज यांच्यामध्ये सुद्धा शेअर होल्डर्स असतात आणि शेअर होल्डर्स त्यांनी विकत घेतलेल्या शेअर्सप्रमाणे भांडवल आत आणतात. लिमिटेड कंपनीमधलं शेअर कॅपिटल आणि कोऑपरेटिव्ह सोसायटीमधलं शेअर कॅपिटल यामध्ये फरक असा आहे की लिमिटेड कंपनीमध्ये घेतलेल्या शेअर्सच्या प्रमाणात मतांचा अधिकार मिळतो. कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक भागधारकाला एकाच मताचा अधिकार असतो. यानंतरचा शब्द आहे लोन्स. लोन म्हणजे कर्ज. परत देण्याच्या अटीवरती व्याजासह देतो असं जे आपण कबुली देतो आणि दुसऱ्यांच्याकडून पैसे घेतो तर त्याला आपण कर्ज म्हणतो. कर्ज हे तारणासह जेव्हा असतं तेव्हा त्याला सेक्युअर्ड लोन म्हणतो आणि तारणाशिवाय जेव्हा ते घेतलं जातं तेव्हा अनसेक्युअर्ड लोन म्हणतात. ह्या कर्जाचाच एक छोटा भाग असा सांगता येईल की मित्र आणि नातेवाईकांच्याकडून घेतलेली डिपॉझिट्स म्हणजे ठेवी ह्या अनसेक्युअर्ड लोन्स या सदराखाली मोडतात.
यानंतरचा शब्द जो आहे तो प्रॉफिट आणि लॉस, नफा आणि तोटा. विक्री वजा खरेदी बरोबर नफा असं एक ढोबळपणानं सांगता येईल, पण विक्री वजा खरेदी वजा खरेदीवरील खर्च बरोबर नफा असं आपल्याला अचूकपणे म्हणता येईल. जेव्हा विक्रीपेक्षा खरेदी आणि खरेदीचे खर्च जास्त होतात त्यावेळेस मग तोटा झाला असं म्हणता येईल. बिझनेसची व्याख्या आपण पाहिली की नफा मिळवण्यासाठी केलेला उद्योग. मग त्या मॅनेजमेंटला त्या धंद्याची कुठलीही मॅनेजमेंट असो, मग तो प्रोप्रायटरी कन्सर्न असो म्हणजे एकटा मालक असो किंवा लिमिटेड कंपनी असो ज्यामध्ये managing director, board of directors वगैरे अनेक लोकांचा समावेश असतो, ह्यांना जे काय आपण मॅनेजमेंट म्हणू त्यांना हे माहिती व्हावं लागतं की धंद्यात काय चाललेलं आहे, धंदा कुठे आहे, किती पैसे मिळालेत, किती नफा मिळालाय किंवा किती तोटा झालाय, किती विक्री केलेली आहे आणि ती विक्री करण्यासाठी किती खर्च झालेला आहे, प्रॉडक्शन किती झालेलं आहे आणि त्या प्रॉडक्शनची कॉस्ट किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी माहीत होणं हे मॅनेजमेंटची गरज असते, कारण त्यावर मॅनेजमेंटला बरेचसे निर्णय घ्यायचे असतात. फायनल अकाउंट्समध्ये ट्रेडिंग अकाउंट, जर प्रॉडक्शन करणारी संस्था असेल तर त्यामध्ये अगोदर मॅन्युफॅक्चरिंग अकाउंट येतो, त्यानंतर ट्रेडिंग अकाउंट जो व्यापारासाठी वापरला जातो, त्यानंतर नफा तोटा खाते किंवा प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि चौथं म्हणजे बॅलन्स शीट किंवा मराठीत ताळेबंद. या चार स्टेटमेंट्सना, फायनान्शियल स्टेटमेंट्सना फायनल अकाउंट्स असे म्हणतात. याबरोबरच पार्टनरशिप फर्म असेल किंवा लिमिटेड कंपनी असेल तर त्यामध्ये profit and loss appropriation account हा नफ्यातून काही गोष्टींची वाटणी करण्यासाठी, म्हणजे पार्टनरला दिलेला पगार, व्याज इत्यादी गोष्टी किंवा कंपनीच्या केसमध्ये डिव्हिडंड, रिझर्वना ट्रान्सफर केलेल्या रकमा, अशा विविध कामासाठी P&L appropriation account हा वापरला जातो. या पाच फायनान्शियल स्टेटमेंट्सना एकत्रितरित्या फायनल अकाउंट्स असे म्हटले जाते आणि या फायनल अकाउंट्समध्ये जी समरी तयार केली जाते त्यावरून आपल्याला त्या बिझनेसमध्ये किती नफा झाला किंवा किती तोटा झाला, किती विक्री करण्यासाठी किती खर्च झाला, त्यानंतर किती प्रोडक्शन करण्यासाठी किती खर्च झाला, त्याबरोबर आलेल्या नफाचं वाटणी कशी कशी झाली आणि त्यानंतर बॅलन्स शीटमध्ये ॲसेट आणि लायबिलिटीजची पोझिशन, बिझनेसमध्ये ॲसेट्स किती आहेत, लायबिलिटीज किती आहे, भांडवल किती आहे इत्यादी गोष्टींची माहिती मिळते. म्हणजे ह्यालाच आपण समरी असं म्हणू. त्यानंतर आपण येऊ ॲसेट्सकडे. ॲसेट आणि गुड्स ह्यामध्ये वापरणाऱ्याच्या दृष्टिकोनावरती त्याला ॲसेट म्हणायचं का गुड्स म्हणायचं हे अवलंबून राहतं. उदाहरणार्थ फर्निचर हे मी जर वापरण्यासाठी, माझ्या धंद्यात वापरण्यासाठी घेतलेलं असेल तर मी त्याला ॲसेट म्हणेन. पण जर फर्निचर तयार करून विकण्याचा माझा धंदा असेल तर त्या फर्निचरला मी गुड्स किंवा धंद्यातील माल असं म्हणेन. त्यामुळे ॲसेटमध्ये वैशिष्ट्य असं आहे की ते स्वतःच्या वापरासाठी घेतलेलं आहे आणि ते एक वर्षाहून अधिक वर्ष म्हणजे दीर्घकाळपर्यंत वापरात राहणार आहे. ॲसेटचे दोन प्रकार असे सांगता येतील की फिक्स्ड ॲसेट आणि करंट ॲसेट. फिक्स्ड ॲसेट मध्ये सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ज्यांचं स्वरूप फिक्स असतं ते फिक्स्ड ॲसेट्स. उदाहरणार्थ फर्निचर 10 वर्ष वापरलं तर त्यात काय बदल झालेले दिसत नाही. परंतु करंट ॲसेट म्हणजे कॅश, बँक बॅलन्स, धंद्यातील शिल्लक माल, कच्चा माल, पक्का माल किंवा work in progress, sundry debtors म्हणजे व्यापारी येणी, या सगळ्याला मिळून आपण करंट ॲसेट्स असं म्हणतो. करंट ॲसेट्समध्ये आणि फिक्स्ड ॲसेटमध्ये स्वरूप बदलण्याचा जो भाग आहे तो असा आहे की कॅश हे करंट ॲसेट बँकेत भरलं, त्याचं झालं बँक बॅलन्स. बँकेतून आपण ते खरेदीपोटी लोकांना ॲडव्हान्स दिला तर तो ॲडव्हान्स टू सप्लायर्स असं त्या ॲसेटचं स्वरूप झालं. त्याने माल दिला आपल्याला तर तो कच्चा माल या स्वरूपात आता ते ॲसेट आलं. वर्क इन प्रोग्रेस म्हणजे मालाचं उत्पादन चालू आहे परंतु प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, अशा मालाला आपण वर्क इन प्रोग्रेस म्हणतो. कच्च्या मालाचं रूपांतर होतं वर्क इन प्रोग्रेसमध्ये आणि उत्पादन प्रक्रिया पूर्ण झाली की त्याचा होतं फिनिश्ड गुड्स किंवा पक्का माल. हा पक्का माल म्हणजे जे करंट ॲसेट आहे ते विकल्यानंतर रोखीनं पैसे आले तर त्याचं कॅशमध्ये रूपांतर होतं. उधारीवर माल विकला तर सन्ड्री डेटर्स किंवा व्यापारी येणी तयार होतात. व्यापारी येण्या जे आहेत त्यांच्याकडून जेव्हा पैसे परत येतात तेव्हा ते जर चेक न आले तर ते चेक आपण बँकेत भरतो, म्हणजे त्याचा तयार होतो बँक बॅलन्स आणि ते बँकेतून पैसे काढले की ते होतात कॅश. अशा रीतीनं करंट ॲसेटमधले जे काय आयटम्स आहेत त्यांचं स्वरूप धंद्याच्या उलाढालीबरोबर बदलत राहतं, म्हणून त्याला आपण करंट ॲसेट असं सोप्या भाषेत म्हणू. पण फिक्स्ड ॲसेटचं स्वरूप फिक्सच असतं. फर्निचर 10 वर्षां बघितलं तर फर्निचर तसंच दिसेल, बिल्डिंग 10 वर्षां पाहिली तर ती तशीच दिसेल. जर आपल्याकडे आपले ॲसेट्स काय काय आहेत याची माहिती जर जमा खर्चाच्या पुस्तकामध्ये तपशीलवार नोंद केलेली असेल तर ते ॲसेट्स कुठे आहेत, त्याची काय परिस्थिती आहे, त्याच्यावर काय नियंत्रण ठेवलं पाहिजे, त्याचं नुकसान किंवा चोरी किंवा डॅमेज होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे ह्याचे निर्णय घेता येतात आणि ह्यासाठी आपल्याला अकाउंट्सचा उपयोग होतो.
यानंतर लायबिलिटी. लायबिलिटीमध्ये दोन प्रकार आहेत, शॉर्ट टर्म लायबिलिटी आणि long term liability. Short term liability असं म्हणता येईल की जी 12 महिन्याच्या आत परत द्यायची आहे अशा प्रकारची देणी म्हणजे शॉर्ट टर्म लायबिलिटी. जी देणी 12 महिन्यापेक्षा अधिक काळपर्यंत परतफेड करत राहायची आहेत त्याला आपण लॉंग टर्म लायबिलिटी असं म्हणूया. लायबिलिटी आणि लोन ह्या एकमेकाशी साम्य असलेल्या गोष्टी आहेत. लोनमध्ये त्याचा अर्थ स्पष्ट असा होतो की कर्ज आणि व्याज, व्याजासह परतफेडीची रक्कम म्हणजे कर्ज. कर्ज सुद्धा लायबिलिटीच आहे. सर्व लायबिलिटीजवरती व्याज दिलं जातच असं नाही. जेव्हा एखाद्या बिझनेसचं विक्री होते किंवा शेअर्सची विक्री होते तेव्हा त्या शेअरची विक्री किंमत ठरवण्यासाठी किंवा त्या बिझनेसची विक्री व्यवहार ठरवण्यासाठी मूळतः त्या बिझनेसचं किंमत ठरवावी लागते. म्हणजे त्याचे ॲसेट्स किती आहेत, लायबिलिटीज किती आहेत, त्याचं आजच्या मार्केट दरानं किंमत करून, मार्केट प्राइसला त्याचं किंमत करून त्याची निव्वळ किंमत, नेट वर्थ ठरवलं जातं. हे करण्यासाठी सुद्धा आपल्याला अकाउंट्समधून मिळणारी माहिती उपयुक्त ठरत असते. यानंतरचे शब्द आहेत गुड्स. मगाशी आपण पाहिलं की जे ॲसेट किंवा जी मालमत्ता, जी कमोडिटी स्वतःच्या वापरासाठी घेतली त्याला आपण ॲसेट म्हणतो. पण ती जर विकण्यासाठी खरेदी केली असेल किंवा विकण्यासाठी उत्पादन केले असेल तर त्याला आपण गुड्स किंवा धंद्यातील माल असं म्हणतो. या मालासंबंधित दोन टर्म्स येतात. धंद्याच्या आर्थिक वर्षामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे सुरुवातीला असलेला स्टॉक त्याला ओपनिंग स्टॉक ऑफ गुड्स म्हणतात आणि धंद्याच्या आर्थिक वर्षामधील शेवटच्या दिवशी असलेला स्टॉक त्याला आपण म्हणतो क्लोजिंग स्टॉक ऑफ गुड्स. ह्या दोन रकमांचा उपयोग फायनल अकाउंट्स तयार करत असताना ट्रेडिंग अकाउंटमध्ये आणि बॅलन्स शीटमध्ये केला जातो. यानंतर परचेस आणि सेल ऑफ गुड्स. गुड्स म्हणजे काय हे पाहिलं, माल खरेदी आणि माल विक्री असा याचा अर्थ आहे. यामध्ये ॲसेटची खरेदी आणि ॲसेटची विक्री येत नाही. त्यामुळे ही गोष्ट स्पष्टपणे लक्षात घेऊ आपण की ॲसेटची खरेदी आणि ॲसेटची विक्री आणि माल खरेदी आणि माल विक्री ह्या सर्व गोष्टी अलग अलग आहेत. ॲसेटची खरेदी आणि ॲसेटची विक्री ह्याचा संबंध प्रॉफिट ऑन सेल ऑफ ॲसेट्सशी येतो आणि sale of goods and purchase of गुड्सचा संबंध ग्रॉस प्रॉफिटशी येतो. तसेच विक्री कर कायद्याखाली ज्या विक्रीवर टॅक्स लावला जातो ती विक्री म्हणजे मालाची विक्री.
सेल ऑफ गुड्समध्ये आपल्या राज्यामध्ये म्हणजे लोकल सेल्स, उदाहरणार्थ महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्याने महाराष्ट्रातल्या माणसाला माल विकला तर त्याला लोकल सेल असं म्हणतात. पण त्यानं जर कर्नाटकातल्या म्हणजे दुसऱ्या प्रांतातल्या व्यापाऱ्याला माल विकला तर त्याला परप्रांत विक्री असं म्हणतात. Out of Maharashtra state sales किंवा शॉर्टमध्ये OMS sales. जेव्हा परप्रांत विक्री होते तेव्हा त्यावरती सेंट्रल सेल्स टॅक्स किंवा केंद्रीय विक्री कर लावला जातो. जेव्हा लोकल सेल असतो तेव्हा त्याला महाराष्ट्र सेल्स टॅक्स लावला जातो. यानंतर आपण एक्सपेन्सेस आणि इन्कम म्हणजे काय पाहतो. इन्कम हा शब्द हा विक्री सोडून इतर उत्पन्नाशी संबंधित आहे. इतर उत्पन्नामध्ये मिळालेलं व्याज, मिळालेलं डिस्काउंट, मिळालेलं कमिशन, मिळालेलं डिव्हिडंड किंवा इन्शुरन्स कंपनीकडून मिळालेलं क्लेम मनी या गोष्टींचा समावेश होऊ शकतो. एक्सपेन्सेस मध्ये दोन प्रकार आहेत, ट्रेडिंग एक्सपेन्सेस, मॅन्युफॅक्चरिंग एक्सपेन्सेस. ह्या दोन्हीला आपण डायरेक्ट एक्सपेन्सेस म्हणतो. आणि जे ॲडमिनिस्ट्रेशन संबंधित एक्सपेन्सेस आहेत म्हणजे जे विक्रीवर अवलंबून नाहीत, विक्री वाढली तर जे खर्च वाढत नाहीत आणि विक्री कमी झाली तर जे खर्च कमी होत नाहीत त्याला इनडायरेक्ट एक्सपेन्सेस किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असं म्हणतो आपण. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस हे नफा तोटा पत्रकामध्ये म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये दिसतात, तर ट्रेडिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग एक्सपेन्सेस हे ट्रेडिंग अकाउंटमध्ये आणि मॅन्युफॅक्चरिंग अकाउंटमध्ये दिसतात. ग्रॉस प्रॉफिट आणि ग्रॉस लॉस. ट्रेडिंग अकाउंट म्हणजे व्यापारी पत्रक, यामध्ये विक्री आणि विक्रीसाठी झालेला खर्च खरेदीसह याची नोंद दाखवली जाते आणि विक्री वजा खरेदी आणि खरेदीवरील खर्च यामधून आलेला नफा हा ढोबळ नफा किंवा ग्रॉस प्रॉफिट असं म्हटलं जातं. जर खर्च जास्त असतील आणि विक्री कमी असेल तर काही वेळा तिथे ढोबळ तोटा किंवा ग्रॉस लॉस येतो. ह्या फायनान्स कंपन्या असोत किंवा बँक असो, तुम्हाला कर्ज देण्यासाठी जेव्हा ते निर्णय घेतात तेव्हा त्यांना अगोदर फायनान्शियल फिजिबिलिटी सांगावी लागते. फायनान्शियल फिजिबिलिटी सांगण्यासाठी पुढील भविष्यामध्ये काही वर्षामध्ये होणाऱ्या धंद्याची आकडेवारी जी प्रोजेक्टेड असते ती आणि मागे झालेल्या आर्थिक व्यवहारांची माहिती फायनान्शियल स्टेटमेंट्सच्या स्वरूपात ती द्यावी लागते. त्यावरून जर त्यांची खात्री झाली की तुम्ही दिलेलं कर्ज फेडू शकता तरच ते आपल्याला कर्ज देत असतात. आणि म्हणून मनी लेंडर्सना व्यवस्थित माहिती देणं हे अकाउंट्सचं काम असतं.
आलेला ग्रॉस प्रॉफिट किंवा ग्रॉस लॉस हा नफा तोटा खात्याला वर्ग केला जातो, ज्यामधून इतर खर्च वजा होतात आणि इतर उत्पन्न मिळवली जातात, जेणेकरून निव्वळ नफा, नेट प्रॉफिट किंवा नेट लॉस काढला जातो. ज्या कंपन्या स्टॉक एक्सचेंजला नोंदीकृत झालेल्या आहेत, अशा कंपन्यांचे शेअर्स शेअर बाजारातून विकत घेता येतात आणि अशा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे लोक किंवा अशा कंपन्यांच्या मध्ये केलेल्या गुंतवणुकीची सुरक्षितता किती आहे हे सांगणाऱ्या संस्था, उदाहरणार्थ क्रिसिल, क्रिसिल रेटिंग असं म्हटलं जातं, तशा सिक्युरिटी अनालिस्ट म्हणून काम करणाऱ्या संस्था किंवा त्या कंपनीमध्ये असलेले शेअर होल्डर्स, भागधारक हे या कंपनीच्या अकाउंट्सचा वापर करत असतात. यानंतर शब्द आहे वर्किंग कॅपिटल, खेळते भांडवल. धंद्यामध्ये आत आणलेलं भांडवल, मालकांनी आत आणलेलं भांडवल हे गुंतवलं जातं. हे गुंतवताना दोन प्रकारे गुंतवलं जातं. एक म्हणजे फिक्स्ड ॲसेट्समध्ये आणि दुसरं करंट ॲसेट्समध्ये. करंट ॲसेट्समध्ये जे भांडवल गुंतवलं जातं त्याला आपण ग्रॉस वर्किंग कॅपिटल असं म्हणतो. ग्रॉस वर्किंग कॅपिटलमधून व्यापारी देणी म्हणजे सन्ड्री क्रेडिटर्सची रक्कम वजा केली की येतं ते निव्वळ वर्किंग कॅपिटल, खेळतं भांडवल. खेळतं भांडवल म्हणजे वर्किंग कॅपिटल यासाठी नॉर्मली बँकांकडून कॅश क्रेडिट या नावाने कर्ज दिलं जातं. कॅश क्रेडिट ही कर्ज ही जितकी जरुरीप्रमाणे लागतील तितकी वापरायची, त्याला लोअर लिमिट असत नाही पण अप्पर लिमिट असते. आपल्या पतीप्रमाणे बँक आपल्याला अप्पर लिमिट ठरवून देते. उदाहरणार्थ 50,000 लिमिट ठरवली तर 50,000 रुपयापर्यंत खेळत्या भांडवलासाठी कॅश क्रेडिट लोन आपण बँकेकडून केव्हाही उचलू शकतो, त्यासाठी वेगळी परवानगी घ्यावी लागत नाही. परंतु 50,000च्या वर जायचं असेल तर अशी परवानगी पुन्हा घ्यावी लागते. ह्या लोनमधला हा एक प्रकार आहे की कॅश क्रेडिट लोन, खेळत्या भांडवलासाठी घेतलेली कर्ज. व्यापारी लोक नेहमी आलेले चेक ताबडतोब बँकेत भरतात किंवा देणी असतात ती देणी अधिक प्रलंबित करण्याचा प्रयत्न करतात, अधिक क्रेडिट मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या मार्गे आपल्याकडे असलेल्या कॅश क्रेडिट लोनची रक्कम कमीत कमी ठेवण्याचा आणि त्यावरील व्याजाचा खर्च कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करतात. यासाठी वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट अतिशय कार्यक्षमपणे करणे आणि परिणामकारक करणे जरुरीचे आहे. हा फायनान्स मॅनेजमेंटचा काहीसा भाग येतो, पण फायनान्स मॅनेजमेंटसाठी लागणारी आवश्यक माहिती ही फायनान्शियल अकाउंटिंग मधूनच मिळते. सन्ड्री डेटर्स आणि सन्ड्री क्रेडिटर्स, व्यापारी येणी आणि व्यापारी देणी, यालाच दुसरं नाव आहे ट्रेड डेटर्स, ट्रेड क्रेडिटर्स किंवा आणखीन एक नाव आहे अकाउंट्स रिसिवेबल आणि अकाउंट्स पेएबल.
ह्याचा अर्थ उधार माल विकल्यामुळं जी येणी निर्माण होतात ती येणी म्हणजे सन्ड्री डेटर्स किंवा ट्रेड डेटर्स किंवा अकाउंट्स रिसिवेबल. तसंच आपण जेव्हा माल खरेदी करताना उधारीवर माल खरेदी करतो तेव्हा जी देणी निर्माण होतात त्याला आपण व्यापारी देणी, सन्ड्री क्रेडिटर्स, ट्रेड क्रेडिटर्स किंवा अकाउंट्स पेएबल असं म्हणतो. या व्यतिरिक्त जेव्हा इतर व्यवहारामधून देणी निर्माण होतात किंवा येणी निर्माण होतात तेव्हा त्याला आपण अदर डेटर्स आणि अदर क्रेडिटर्स असं संबोधतो. यानंतरचे शब्द आहेत रिझर्व्ह आणि प्रोव्हिजन्स फॉर अनपेड एक्सपेन्सेस. भारतीय करदात्याला किंवा व्यक्तीला, बिझनेसमनला व्यवसाय कर, विक्री कर, excise duty, import duty, income tax, corporate tax असे निरनिराळ्या प्रकारचे टॅक्सेस शासनाकडे भरावे लागतात. काही राज्य शासनाकडे तर काही केंद्र शासनाकडे. हे टॅक्सेस भरण्यासाठी त्याला जे काही आधारभूत माहिती लागते ती अकाउंट्समधून मिळते आणि बऱ्याच वेळा ती विक्रीवरती किंवा उत्पादनावरती किंवा उत्पन्नावरती आधारित असते. या गोष्टींची माहिती आपल्याला अकाउंट्समधून मिळते. अकाउंटिंगमधला एक कन्सेप्ट असा आहे की ज्या वर्षात उत्पन्न मिळवलं त्या वर्षासाठी झालेले खर्च त्याच वर्षात रेकॉर्डिंग झालं पाहिजे. मग भले ते खर्च पुढच्या वर्षात दिले असत किंवा मागच्या वर्षात दिले असत. उदाहरणार्थ काही वेळेस आपण प्रीपेड एक्सपेन्सेस करतो, म्हणजे पुढच्या काळातील खर्च आधी अगोदरच देतो. उदाहरणार्थ विमा, विम्याचा एक वर्षाचा खर्च, विमा हप्ता आपण अगोदरच देत असतो आणि विम्याच्या ह्या एक वर्षामध्ये काही वेळेस वर्ष अखेर मध्यंतरी येतं आणि ह्या वर्षातले काही महिने आणि त्या वर्षातले काही महिने असं विभागणी होते. त्या केसमध्ये दिलेला विमा हप्ता हा प्रीपेड एक्सपेन्स असतो. तसंच मार्च महिन्याला जर हिशोब संपत असतील, हिशोबाचं वर्ष संपत असेल तर मार्चचा पगार जो एप्रिलमध्ये दिला जातो तो जरी पुढील जमा खर्चाच्या वर्षात दिला जात असला तरी सुद्धा तो खर्च मागच्या म्हणजे चालू वर्षाशी संबंधित असतो, म्हणून त्याची नोंद, रेकॉर्डिंग हे चालू वर्षामध्ये होणं जरुरीचं आहे. ह्यासाठी आपण जे दिलेले खर्च नाहीत, अनपेड आहेत, देणे आहेत, अशा खर्चासाठी जमा खर्चामध्ये तरतूद करतो. त्याला आपण म्हणतो प्रोव्हिजन फॉर अनपेड एक्सपेन्सेस. तसंच रिझर्व म्हणजे ज्ञात किंवा अज्ञात स्पेसिफिक किंवा अनस्पेसिफिक अशा कारणांसाठी होणारा खर्च किंवा गुंतवणूक अगोदरपासून ते पैसे बाजूला काढून ठेवणे. हे कशातून काढायचे? तर नफ्यातून बाजूला काढले जातात. त्यामुळे रिझर्वला दुसरं नाव आहे profit set aside for particular purpose. जे रिझर्वमध्ये जनरल रिझर्व किंवा रिझर्व फॉर डाऊटफुल डेट्स किंवा रिझर्व फॉर बॅड डेट्स असे कॉमनली वापरले जाणारी खाती येतात. बिल्डिंग फंड म्हटलं किंवा डेप्रिसिएशन फंड म्हटलं, सिंकिंग फंड म्हटलं तर फंड म्हणजे रिझर्वच, नाव वेगळं असलं तरी अर्थ तोच आहे. डेप्रिशिएशन रिझर्व किंवा डेप्रिशिएशन फंड म्हणजे जे ॲसेट्स डेप्रिशिएशनमुळे आउट ऑफ यूज असे होणार आहेत, तर ते रिप्लेस करण्यासाठी पैशाची तरतूद करून ठेवणे झालेल्या नफ्यामधून, याला आपण डेप्रिसिएशन फंड असं म्हणतो. तसंच reserve for bad and doubtful debts म्हणजे जी येणी, जी व्यापारी येणी बुडीत होण्याची शक्यता आहे किंवा बुडीत झालेली आहेत असं आढळून येणार आहे, अशांसाठीची तरतूद म्हणून reserve for bad and doubtful debts केला जातो. रिझर्वच्या entries profit and loss appropriation अकाउंटद्वारे केल्या जातात. या प्रकारे आपण कॉमनली वापरले जाणारे जे टेक्निकल वर्ड्स आहेत फायनान्शियल अकाउंटिंगमध्ये त्याची बऱ्यापैकी सविस्तर माहिती घेतलेली आहे. आपण फायनान्शियल अकाउंटिंगमध्ये जेव्हा काम करणार तेव्हा या शब्दांचा उपयोग अनिवार्य आहे. त्यामुळे हे शब्द योग्य अर्थ समजून घेऊन वापरणे आणि काम करणे अतिशय आवश्यक आहे.